विविध योजना ज्या समोर आणल्या सरकार जनतेसाठी, त्या जनतेपर्यंत आम्ही घेऊन जात होतो. लाडकी बहीण योजना असेल, सर्वात महत्त्वाचं आपल्या भागामध्ये जो शेतकऱ्यांसाठी सोयाबीन आणि कापूससाठी जी सरकारने योजना घोषणा केली होती, त्याच्यामध्ये 5,000 रुपये एकरी अशी जी आपल्याला शेतकऱ्यांना मदत करण्याची योजना त्या ठिकाणी घोषित केली, त्याची माहिती आम्ही समोर देत होतो. आणि हा प्रवास करत असताना आपल्या जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी आपण जर पाहिलं, लाडकी बहीण योजनेच्या बाबतीमध्ये महाराष्ट्रामध्ये चांगल्या पद्धतीने, सर्वात चांगल्या पद्धतीने लोकांची, आमच्या भगिनींची नोंदणी ही आपल्या लातूर जिल्ह्यात झाली आणि त्याच्यामध्ये निलंगा विधानसभेमध्ये पण चांगल्या पद्धतीची नोंदणी झालेली आहे. आणि या सर्व भगिनींना रक्षाबंधनच्या पूर्वी सर्वांच्या खात्यावर त्या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्रजी, अजितदादा, सरकारच्या तिन्ही प्रमुखांनी त्या ठिकाणी घोषित केल्याप्रमाणे रक्षाबंधनाच्या पूर्वी सर्वांच्या खात्यावर भगिनींसाठी ओवाळणी म्हणून जवळपास 3-3 हजार रुपये प्रत्येकाच्या खात्यावर देण्याचं काम सरकारच्या माध्यमातून झालेलं आहे. जसं ही महत्त्वाची एक योजना आपल्याला समोर दिसतीये, पण आपला मी व्यक्तिशः ग्रामीण भागामध्ये फिरत असताना काही महत्त्वाचे विषय समोर आले. त्यातला एक प्रमुख विषय जो होता, आपल्या भागामध्ये सोयाबीनचं 80% पेरा झालेला होता गेल्या वर्षी आणि 80% पेरा सोयाबीनचा झाल्यानंतर सरकारने जी योजना घोषित केली होती की ज्याची ई पीक पाहणी झालेली आहे अशांनाच 5,000 रुपये त्यांच्या खात्यावर जमा होणार. आणि प्रवास करत असताना अनेक शेतकरी आम्हाला भेटायचे आणि त्याच्याबद्दल प्रश्न विचारायचे. आपल्यापैकी अनेक पत्रकार बांधवांनी त्या ठिकाणी सांगितलं की आपला शेतकरी अनेक ठिकाणी त्यांनी ई पीक पाणी न झाल्यामुळं त्याच्या सातबाऱ्यावर त्याची नोंद आहे, महसूल विभागाकडे त्याची नोंद आहे, पण ई पीक पाणी न झाल्यामुळं हा शेतकरी वंचित राहतो. आणि ज्या दिवशी हा प्रवासामध्ये लक्षात आल्यानंतर राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांकडे आपण याचं निवेदन दिलं. मला आपल्याला सांगताना हे निवेदन, सर्वात पहिलं निवेदन हे आपल्या जिल्ह्याने त्या ठिकाणी दिलं होतं आणि त्याचा पाठपुरावा सतत आपल्या कार्यालयाकडनं माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे त्या ठिकाणी आपण करत होतो. आज आपल्याला सांगताना अतिशय आनंद होतो, जवळपास 27% शेतकरी ह्या योजनेतून वंचित राहणार होते.
आज माननीय मुख्यमंत्री मोदयांनी घोषणा केल्याप्रमाणे जेवढ्या शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर महसूल विभागाच्या माध्यमातून सोयाबीनची नोंद आहे आणि ज्याची ई पीक पाहणी झाली नाही अशा सर्व शेतकऱ्यांना 5,000 रुपये यांच्या खात्यावर जमा करण्याचं काम आपल्या सरकारच्या माध्यमातून सुरू झालं. त्यामुळं हा एक महत्त्वाचा विषय माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतो. निश्चितपणे हा पहिला विषय होता. परत प्रवास करत असताना महाराष्ट्र शासनाने प्रधानमंत्री जी आपली योजना होती, ज्याच्या माध्यमातून सन्मान योजना होती, ज्याच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाचे 2,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर जे मागच्या ह्याच्यामध्ये आले नव्हते, मागचा जो एक इन्स्टॉलमेंट होता तो जो शेतकऱ्यांच्या खात्यावर आला नाही, त्याचीही घोषणा माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केली आणि तेही अनुदान सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यावर आता ते जमा होणं चालू झालं. त्यामुळं ह्या दोन महत्त्वाच्या गोष्टी की महाराष्ट्र शासनाचा प्रधानमंत्री सन्मान योजनेतला जो हिस्सा होता तो शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणे आणि 5,000 जे सोयाबीन आणि कापसाच्या मधला जो फरक होता तो शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणे, अशा ह्या दोन महत्त्वाचे निर्णय शासनाच्या माध्यमातून झाले. आता जो दुसऱ्या विषयाच्या अनुषंगाने आजची जी पत्रकार परिषद बोलवलेली आहे, पहिला विषय म्हणजे शेतकऱ्यांच्या अधिकारात सरकारने घोषणा केलेले सगळे अनुदान हे जमा होत आहेत, शेतकऱ्यांच्या खात्यावर मिळणार आहेत आणि तेही पैसे लवकरात लवकर. दुसरा विषयाच्या अनुषंगाने मागच्या आपण पाहिलं की निलंग्यामध्ये लोकसभेच्या निवडणुकीनंतर विधानसभेच्या निवडणुकीचे वारे व्हायला चालू झाले. या मतदारसंघामध्ये आपण मागच्या म्हणजे 2001 पासून आपण या ठिकाणी काम करतोय. 2004ला पहिल्यांदा आमदार झालो आणि आज आपण या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून काम करतो. आणि कोणत्याही निवडणुकीला समोर जाण्याच्या पूर्वी, निर्णय आपण काही करण्याच्या पूर्वी आपण आजपर्यंत मागच्या राजकीय पूर्ण आयुष्यामध्ये कोणताही निर्णय आपण जनतेच्या मनाने आपण निर्णय घेतलेला आहे आणि जनतेच्या निर्णयाप्रमाणे आपण पुढे जातो. ह्याही वेळेस आपण लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर प्रत्येक सर्कलमध्ये आपण बैठका घेतल्या, त्या बैठकीमध्ये जनतेचा कौल आपण घेतला, जनतेसोबत संवाद त्या ठिकाणी केला आणि जवळपास 15 बैठका झाल्यानंतर आपण निलंगा विधानसभेचं अधिवेशन त्या ठिकाणी एकत्रित बोलवलं. प्रदेशाला त्याची सूचना दिली. प्रदेशाकडनं आमच्या कोर टीमचे सदस्य माननीय रामभाऊजी शिंदे, राम शिंदेजी या ठिकाणी आले आणि त्याच्यातून खाली जो कौल जनतेने आपल्याला दिला, माझ्यासारख्या कार्यकर्त्याला ही अभिमानाची गोष्ट आहे की निलंगा विधानसभेतल्या सर्व आमच्या सोबतच्या सहकार्यांनी, सोबत आम्ही त्यांच्यासोबत, आम्ही काय कुणी नेता कार्यकर्ता असं म्हणून नाही, पण परिवार म्हणून, कुटुंब म्हणून निलंगा विधानसभेमध्ये काम करतोय आणि ह्या कुटुंबातील सर्व सदस्यांनी एकमताने त्या ठिकाणी सांगितलं.